यावर्षीच्या नवरात्रोत्सव काळात Kolhapur आत अंबाबाई मंदिरात सुमारे दहा लाखांपेक्षा अधिक भाविक आले. पण सर्वच भाविकांना देवस्थान समितीकडून अतिशय उत्तम सेवा सुविधा मिळाल्या, त्यामुळे निर्विघ्नपणे यंदाचा नवरात्र सोहळा पार पडला. देवस्थान समितीसह अनेक भाविक आणि स्वयंसेवी संस्थांकडून अंबाबाई देवीची सेवा वेगवेगळ्या माध्यमातून करण्यात आली. त्यामध्ये रोज निघणाऱ्या देवीच्या पालखी प्रदक्षिणा सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या पोलीस बँडचा उल्लेख करावाच लागेल. अगदी पावसातही पोलीस बँडनं चोख सेवा बजावली, तर अनेक व्यक्ती आणि संस्थांनी भाविकांसाठी अन्नदानाची सेवा दिली.
नवरात्राच्या काळात देशभरातून हजारो भाविक Kolhapur आत येतात. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून नवरात्राच्या आधी महिनाभर नियोजनाची तयारी सुरू होते. यावर्षी नवरात्रोत्सव काळात अंबाबाई मंदिरात पंधरा लाखांपेक्षा अधिक भाविकांची वर्दळ होती. Kolhapur जिल्हा पोलीस दलासह white army, Aniruddha Upasana trust, home guard, देवस्थान समितीचे सुरक्षा रक्षक, सीसीटीव्ही नियंत्रण कक्ष यांनी सुरक्षेची जबाबदारी चोखपणे सांभाळली. तर श्रीपूजकांनी रोज सुंदर महापूजा बांधून भाविकांना तृप्त केलं. दरम्यान नवरात्राच्या नऊ दिवसात रोज रात्री अंबाबाई देवीची पालखी प्रदक्षिणा निघते. त्यासाठी नऊ दिवस पोलीस बँड सक्रिय होता. पालखी सोहळ्यादरम्यान पोलीस बँडद्वारे विविध धून सादर केल्या जातात. संस्थान काळापासून पोलीस बँडच्या वतीनं एक प्रकारे देवीची सेवा केली जाते. आजही ही परंपरा निरंतर सुरू आहे. पोलीस बँडमुळं पालखी सोहळ्याला एक वेगळी रंगत आणि प्रतिष्ठा येते. याशिवाय अनेक जण आपापल्या परीनं अंबाबाईची सेवा करतात. घाटी दरवाजा परिसरातील सुहास जाधव, तुषार शिंदे, शेखर बल्लोळी, बदाम साळोखे, दयानंद यादव, किरण कुंभार, सुनील गुंदेशा, विज्ञान वणकुद्रे हे सराफ व्यावसायिक स्ववर्गणीतून अन्नदान करतात. तर गुजरी कॉर्नर मित्रमंडळाच्या वतीनं माजी नगरसेवक किरण नकाते, अमर नकाते, सराफ संघाचे उपाध्यक्ष विजय हावळ, सेक्रेटरी प्रीतम ओसवाल यांच्यासह अनेक कार्यकर्ते प्रसाद वाटपाचं काम करतात. राजू मेवेकरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महालक्ष्मी अन्नछत्राच्या माध्यमातून पंच्याहत्तर हजार भाविकांची क्षुधाशांती केली. तर ताराबाई रोडवरील श्री अंबाबाई भक्त मंडळ यांच्या वतीनंही अन्नदान करण्यात आलं. तर व्हाईट आर्मी आणि हक्कदार श्रीपूजक यांनी रक्तदान शिबिर आयोजित करून भक्तीला सामाजिक भावनेची जोड दिली. एकूणच जगन्नाथाचा रथ जसा हजारो हातांनी ओढला जातो, तसंच नवरात्र उत्सव काळात सेवेचे अनेक हात राबत असतात.